यामध्ये अमोल मिटकरी, संजय गायकवाड, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचाही सहभाग होता.
पूर्वतयारी ही फार महत्त्वाची असते मुंबईकरता. पाणी तुंबतं हे सगळ्यांना माहिती आहे, काय करावं लागतं हे माहिती असताना ही परिस्थिती होणं अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. आणि यामध्ये आमदार आहेत की अधिवेशनाकरता येत आहेत, मंत्री मदत पुनर्वसन मंत्री ज्या वेळेस त्यामध्ये अडकलेले आहे, याचा अर्थ असा की ज्यांच्यावर जबाबदारी असते या सगळ्याची, त्यांचं व्यवस्थित लक्ष नाही किंवा त्यांनी काळजी घेतलेली नाही हे सुद्धा सिद्ध होत आहे.
आमदारांना रेल्वेतून उतरून चालत जावं लागलेलं आहे काही काही लोकांना. म्हणजे ही अवस्था आणि ही परिस्थिती ही दुर्दैवी आहे. आपण पाहता की हे जर आमच्याकडे नगरपालिका असती, महानगरपालिका असती तर लगेच आरोप केले असते, पण आज त्यांच्याकडे महानगरपालिकेचा ताबा आहे, नगरविकास खाता आहे, मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री यांनी पाणी दौरा केल्यानंतर पण अजून प्रशासन त्याच्यात जागे होत नाही आणि त्यातून अशा ज्या घटना घडणं ही दुर्दैवी आहे आणि ह्याचा जाब आम्ही निश्चितपणे सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.